नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सगळ्यांचीच आवडती पाणीपुरीची रेसिपी. यातले पुऱ्या, रगडा आणि दोन्ही प्रकारचे पाणी मी घरीच बनवले आहेत. चला तर मग बघूयात. त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे. तवा चांगला तापल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे जिरे टाकले आहे. दोन मोठेच चमचे घेतले आहेत. ते जिरं आपल्याला चांगले गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून चांगला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ते चांगलं भाजून घेतल्यानंतर म्हणजे चांगलं कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा काळी मिरी टाकून घ्यायची आहे. काळी मिरी त्यामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. काळी मिरीनंतर आता आपल्याला त्यामध्ये चार लवंग टाकायचे आहेत. लवंग, काळी मिरी पूर्णपणे जिरं भाजल्यानंतरच टाकायची, कारण की जिरं भाजायला थोडासा वेळ लागतो. त्यानंतर त्यामध्ये एक तुकडा दालचिनी टाकायचा आहे. आणि आता दालचिनी, लवंग आणि काळी मिरी जास्त वेळ ती भाजून नाही घ्यायची, ती नॉर्मलीच असं दोन ते तीन मिनटं असं त्यावरून भाजून घ्यायची आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर आता आपल्याला ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी पाच ते दहा मिनिटं थंड होण्यासाठी ठेवलं आहे. ते थंड झाल्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये दोन चमचे, आता तुम्ही चमचे माझे पाहू शकता, माझी ही साईज आहे चमच्याची, दोन चमचे आमचूर पावडर टाकले आहे. या आपण आता हे यासाठी बनवतोय की हा पाणीपुरीचा मसाला आहे. तिखट पाण्यामध्ये हा पाणीपुरीचा मसाला लागतोच. त्याच्यानंतर मी त्यामध्ये दोन चमचे काळे मीठ टाकलं आहे. तुम्ही आता माझ्या चमच्याचा साईज पाहिलीच असेल, मोठा चमचा घेतला तर तुम्ही एकच चमचा टाकायचा आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये एक चमचा चाट मसाला टाकला आहे. आमचूर पावडर, काळी मीठ आणि एक चमचा चाट मसाला आणि त्यावरून चवीनुसार मी मीठ टाकलं आहे, जो आपण रेग्युलरली घरी यूज करतो तेच. त्यानंतर आता ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे, चांगली पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपला पाणीपुरी मसाला रेडी झाला आहे. आता हा मसाला आपल्याला त्यामध्ये यूज करायचा आहे जेव्हा आपण तिखट पाणी बनवू. त्यासाठी आता तिखट पाणीसाठी मी एक जोडी पुदिना घेतली आहे आणि अर्धी जोडी कोथिंबीर घेतली आहे. जेवढा पुदिना घ्यायचा त्यापेक्षा अर्धा कोथिंबीर घ्यायची आणि मग त्यामध्ये मी सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आणि मग आठ ते नऊ कढीपत्त्याचे पाने. आता हे आपण तिखट पाणी बनवतोय आणि साधारण त्यानंतर मी ह्यामध्ये आलं टाकणार आहे. आलं अडीच इंचाचं असेल ते बारीक कापून मी त्यामध्ये टाकलं आहे. आणि त्यानंतर त्या पाण्या त्या मसाल्यामध्ये मी आता एक वाटी गूळ टाकून घेत आहे.
गूळ टाकून झाल्यानंतर आता त्यामध्ये तीन चमचे जो पाणीपुरी मसाला आपण बनवला होता तो तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. असं आबडधोबड वाटून झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळत आहे. लिंबू नंतरच पिळायचा, शक्यतो अगोदर नाही पिळायचा. लिंबू पिळल्यानंतर आता तुम्हाला आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ते बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघितलं, अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे पूर्णपणे. थोडंसं हे जाडच ठेवायचं आहे, ज्याच्याने पुदिना वगैरे त्या पाण्यामध्ये दिसायला हवं. पूर्णपणे पातळ नाही करायचे, थोडंसं मीडियम ठेवा. आणि हे बघा, मी पूर्ण पुदिना आणि कोथिंबीर आणि जो मसाला होता तो वाटून घेतला आहे. आणि आता ह्यामध्ये मी एक लिटर पाणी टाकत आहे. जर तुम्हाला हे पातळ न राहता जर म्हणजे थोडंसं जाड ठीक आवडत असेल तर तुम्ही कमी पाणी श टाकू शकता, पण शक्यतो एक लिटरच पाणी ह्यामध्ये टाका. त्यानंतर मी दोन पॅकेट त्यामध्ये जलजिरा टाकला आहे. आता जलजिरा जो कोणत्याही दुकानामध्ये इझिली भेटून जातो, एक एक रुपयाचं पाऊच असतात, ते मी यामध्ये दोन टाकून घेतले आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये दोन चमचा मी चाट मसाला टाकला आहे. आणि आता का काळं मीठ आणि जे आमचूर पावडर आहे तेही दुकानात इझिली भेटून जातं, वीस वीस रुपयाचं पॅकेट असतं. अशा प्रकारे आपलं पाणी बघा रेडी झालं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणीपुरीचं तिखट पाणी रेडी आहे. आता हा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे थंड होण्यासाठी. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आता आपण त्यानंतर बघूयात गोड पाणी. आता गोड पाणीसाठी मी शंभर ग्रॅम चिंच घेतलं आहे. अगोदर मी पाणी थोडंसं गरम केलं होतं आणि त्यामध्ये अर्धा तास हे चिंच भिजवत ठेवले होते, झाकण ठेवलं होतं त्यामध्ये. आता बघा चिंच चांगले भिजले गेले आहेत. त्यानंतर आता ते आपल्याला वाटायचं आहे मिक्सरमध्ये. त्यासाठी एक चमचा मी त्यामध्ये आमचूर पावडर टाकली आहे आणि एक चमचा काळं मीठ टाकलं आहे. त्यातलंच जे चिंचातलं जे पाणी होतं तेच मी यूज केलं आहे थोडंसं, आणि वाटून घ्यायचं आहे. बघा चिंचाचे चांगले पेस्ट झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये गूळ टाकून आपल्याला ती गोड चटणी बनवायची आहे. त्यासाठी गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून मी ही गाळणी घेऊन जे पाणी होतं, आता पाण्यामध्ये कसं चिंचाचं ते साली किंवा चिचुके असतात ते राहिलेले असतात, ते काढून घेतलं. हे काढून घेतल्यानंतर आता जे पाणी होतं आपलं चिंचाचं ते त्या कढईमध्ये आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवला आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये आठ पाव गूळ टाकला आहे. म्हणजे शंभर ग्रॅम आपण चिंच घेतले, त्यासाठी आठ पाव गूळ. आता तुम्ही तुमच्या गोडानुसार जर तुम्हाला चांगलं म्हणजे आणखीनच गोड आवडत असेल तर तुम्ही अजून गूळ टाकू शकता. त्यानंतर जी पेस्ट बनवून घेतली होती चिंचाची ती आपण त्यामध्ये टाकून घेतली आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस शक्यतो मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि हे असंच पंधरा ते वीस मिनिटे ठेवायचं आहे आपल्याला गॅसवर. बघू शकता गुळाचे काप.
त्यानंतर आता मी ह्यावर साधारण पाच मिनटासाठी झाकण ठेवते, ज्याच्याने आपली उकळी येईल आपल्या चिंचाच्या ह्याला. पाच मिनटानंतर झाकण ठेवल्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता की आपण जे चिंचेचं पाणी बनवण्यासाठी ठेवलं होतं त्याला चांगली उकळी आली आणि पंधरा ते वीस मिनटं मी अशीच ठेवणार आहे. आणि पंधरा ते वीस मिनटं गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवायची. चटणी चांगली थ थंड झाल्यानंतर आता परत आपल्याला एक प्रोसेस करायची आहे. बघितलं तू, आता ही चांगली थंड झाली आहे. मी थंड होण्यासाठी ठेवली होती. पंधरा ते वीस मिनटं स्लो गॅसवर ठेवायची आहे एक उकळी आल्यावर आणि थंड होण्यासाठी ठेवायची आहे. त्यानंतर तीच चाळण घेतली आहे आणि आता आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे परत, कारण की जो चोथा असतो तो पाण्यामध्ये नसतो, तो चोथा पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला. जो चिंचचा जे गर आता ते म्हणतात ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. चाळणीने मी अशा प्रकारे ते पाणी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे, ज्याच्याने तो चोथा वर राहील आणि ते पाणी खाली जाईल. बघू शकता आपलं पाणी काढून झालं आहे. त्यानंतर आता पुन्हा जो चोथा आहे तो चांगला असा हलवत राहायचा आहे, ज्याच्याने ते चिंचाचं पाणी आहे ते चांगलंपणे पडेल. आता बघू शकता एवढं आता मी हलवून एवढं एवढं कमी झालं आहे. त्यानंतर आता हा जो चोथा आहे ना त्याला आता आपण असंच हलवत राहायचं आहे. आणि पू बघितलं आता एवढा चोथा झाला आहे तो, आता ह्याचं काही काम नाही, आता ह्याला आपण फेकूनच द्यायचं आहे. आणि चिंचाचं पूर्ण पाणी आता त्या भांड्यामध्ये पडलं आहे. अशा प्रकारे चिंचाचं पाणीही आता रेडी आहे. यामध्ये काहीच ॲड नाही करायचं आहे. आता हे पाणी आपल्याला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी. गोड पाणी आणि तिखट पाणी दोन्ही तयार आहे. आता आपण बघूयात रगडा. रगड्यासाठी मी पावशेर वाटाणा घेतला आहे. हा वाटाणा मी दोन तास अगोदर भिजवत ठेवला होता. त्यानंतर त्या अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी बटाटा पण घेतला आहे. तीन मोठे बटाटे घेतले आहेत. वाटाणा आणि बटाटेत तीन शिट्ट्या देऊन आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकता की वाटाणा चांगला शिजला आहे आणि बटाटेही आपले शिजले गेले आहेत. त्यानंतर जो वाटाणा आहे तो एका पातेल्यामध्ये काढून आता त्यामध्ये जे तीन बटाटे होते उकडलेले ते चांगले कट करून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्या आपल्याला हा रगडा बनायचा आहे आणि रगड्यामध्ये बटाटा असतोच. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी चाट मसाला टाकला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये मी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. कांदा लसूण मसाला यासाठी की तो रगडा थोडासा तिखट असतो. चांगले स्मॅश करून घ्यायचं आहे. ते पूर्णपणे स्मॅश नाही करायचं आहे, नॉर्मली म्हणजे वाटाण्याचं थोडंसं तुकडे होतील असं. आणि त्यानंतर जे तिखट पाणी आपण बनवलं होतं ते त्यामध्ये एक चमचा ॲड केला आहे, मोठा चमचा, आणि एक चमचा गोड पाणी. ते टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्या रगड्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण लावून हे ठेवून टाकायचं आहे. बघू शकता आपला रगडा पण तयार झाला आहे. आपली पाणीपुरीचं तिखट पाणी आणि गोड पाणीही तयार आहे. आता राहिल्यात फक्त पुऱ्या. तर पुऱ्यासाठी मी पावशेर रवा घेतला आहे.
पावशेर रवा इनफ होतो, ह्याच्यामध्ये साधारण दोनशे ते दीडशे पुऱ्या होऊन जातात. आता पावशेर रवा घेतला आहे तर त्याचबरोबर मी त्यामध्ये आतपाव गव्हाचं पीठ टाकलं आहे. आता जेवढाच तुम्ही रवा घेता त्यापेक्षा अर्धं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ चांगलं त्यामध्ये टाकायचं आहे आणि मग मी त्यामध्ये तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि मग मी त्यामध्ये थोडासा किंचितसा सोडा टाकला आहे. सोडा तुम्ही बघितला असेल, मी एकदम थोडासा टाकला आहे आणि त्यावरून चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ थोडंसं कमीच टाका कारण की पुरीमध्ये जास्त मीठ नसतं आणि आता सो सोडा टाकला आहे त्याच्यामुळे ते चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. रवा, पीठ, सोडा आणि मीठ चांगलं एकजीव व्हायला पाहिजे. पाच मिनटं असंच मिक्स करत राहा तुम्ही. रवा पूर्ण हाताला लागायला पाहिजे. तुम्ही बघू शकता चांगला मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण जसं पीठ मळतो तसंच मळायचं आहे. फक्त हे थोडंसं आहे ना आपल्याला जाड ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. आणि ना पाणी आहे ना एकदम नाही टाकायचं, लागेल तेवढं लागेल तितकंच टाकायचं. आता मी ह्यामध्ये थोडं थोडं पाणीच टाकून घेतलं आहे, जास्त एकदम पाणी नाही टाकायचं आहे, थोडं पाणी टाकायचं आहे. पुन्हा मिक्स करायचं आहे. बघायचं आहे की पाण्याची गरज आहे का, गरज नसेल तर पाणी टाकू नका आणि जर गरज असेल तर किंचितसं पाणी टाकून पुन्हा ते मिक्स करून घ्या. असं चांगलं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला या उंड्यालाही जास्त वेळ मळायचं नाही आहे, एकदम कमी मळायचं आहे. एकदा पीठ मळून झाल्यावर कसं आपण चपातीसाठी पीठ सतत मळून घेतो, ज्याच्याने चपात्या फुगायला हव्या, चांगल्या यायला हव्या, मऊ राहायला हव्या. तर आता आपल्याला हे मऊ नाही करायचं आहे. बघितलं, आता जा जास्त मी मळून न घेता मळून घेतलं आहे आणि आता त्यावर साधारण अर्धा तास झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास तसंच ठेवून टाकायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर झाकण काढल्यानंतर पुन्हा आपल्याला मळायचं आहे. बघू शकता आता मी झाकण काढलं आहे आणि आता थोडंसं नॉर्मली दोन ते तीन मिनटं मळून घ्यायचं आहे. आणि आता पीठ पण बघू शकता मग अशी जाड होतं, आता ते फुगलं आहे थोडंसं आणि सॉफ्टही झालं आहे. आता ह्यानंतर हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता लाटण्यासाठी दोन स्टेप आहेत. आता मी तुम्हाला दोन्ही दाखवते, आता ते तुम्ही डिसाईड करा की कोणती इझी. मी दोन्ही प्रकारे केलं. एक पहिलं तर मी असा गुंडा उंडा घेतला, जसं की आपण चपातीसाठी घेतो. पिठाची गरज नाही आहे, तुम्हाला जर पिठाची गरज असेलच तर चपातीचं पीठ तुम्ही थोडंसं वापरू शकता. मला गरज नाही पडली, असंच मला इझिली लाटता येत आहे. मग आता लाटून झाल्यानंतर आता पुरीच्या आकाराचं जे कोणतंही भांडं असेल त्या साह्याने तुम्ही त्याला असे आकार देऊ शकता. आता बघू शकता माझ्याकडे छोटं असं भांडं होतं, कसलं तरी झाकण होतं, ते मी घेतलं आहे ते होतं. तर अशा प्रकारे त्याचे आकार करून आता याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. पूर्णपणे त्या लाटलेले जे हे होतं त्याला असं आकार करून आता हे मी काढून घेतलं आहे. बघू शकता आकार कसा बरोबर पुऱ्यांसारखाच आला आहे. आणि दुसरी स्टेप मी दाखवते, एक असं की त्याची छोटे छोटे उंड करायचे आणि असं लाटून घ्यायचं. आता तुम्ही बघा की तुम्हाला जी सोयीस्कर वाटेल ती करा. मी तर बोलते दोन्हीही चांगले आहेत, तुम्ही तसंही करू शकता किंवा असंही करू शकता. त्यानंतर आता ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. गॅस तेल तापताना मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचा नाही आहे. तेल चांगलं तापल्यानंतर अगोदर दोन तीन पुऱ्या टाकून घ्या, ज्याच्याने दोन तीन पुऱ्या शक्यतो कडकच येतात, त्याच्यामुळे मी अगोदर दोन तीन पुऱ्या पुऱ्या तळून घेतल्या होत्या. त्यानंतर ह्या बाकीच्या टाकती आहे, कारण की स्टार्टिंगला तेल पहिली जी करून जातो ते थोडंसं फेलच होतं. मग आता हे चांगलं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत दोन्ही साईडून तळून घ्यायचं आहे. जास्त तळायचे नाही आहेत, थोडेसे कमीच, जास्त तेलामध्ये ते ठेवायचं नाही आहे. बघू शकता आता आपल्या पुऱ्या फुगल्या आहेत चांगल्या प्रकारे. पाणीपुरीच्या पुऱ्याही आपल्या तयार आहेत. आणि मी अगोदर पुऱ्या तळून घेतल्या होत्या, ज्याच्याने तेल चांगलं तापलं जाईल. अगोदरच्या पुऱ्याही माझ्या व्यवस्थित आल्या होत्या, काय त्याच्यामध्ये फॉल्ट झाला नव्हता. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्याही तळून घेतल्या घ्यायच्या आहेत. आता मी सगळ्या बघू शकता आता त्या क्रिस्पी पण झाल्या आहेत, इझिली तोडल्या पण जातात हे. आता मी बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या आहेत. अशा प्रकारे सगळं तयार झालं आहे आपल्या घरी. आणि बघितलं ना किती सिम्पल रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हीही घरी नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. तुम्ही जर ही रेसिपी केली ना, तुम्ही बाहेरची पाणीपुरीच विसरून जाल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.